ऐन तारुण्यात संधिवाताने ग्रासलं, त्यामुळे इतर साईड इफेक्ट झाले. साधा पेन पकडणं सुद्धा मुश्किल होऊ लागलं. चालणं म्हणजे तर महाकठीण कर्म. सततच्या आजारपणाने एखाद्या व्यक्तीने नशिबाला दोष दिला असता, पण श्रद्धाताईंनी परिस्थितीसमोर हात टेकले नाहीत. मूळ गाव पंढरपूर, त्या विठुरायानेच मार्ग दाखवला. तिथून उदबत्त्यांचे 12 पुडे आणून व्यवसायाला सुरुवात केली. पाहता पाहता त्याचं रूपांतर एका दुकानात झालं. घरच्यांचा संपूर्ण पाठिंबा आणि सोशल मीडियाचा योग्य वापर याने ऑर्डर्स वाढू लागल्या. त्यांचा प्रामाणिकपणा आणि जिद्द पाहून ग्राहक सुद्धा आकर्षित झाले. श्रद्धाताई जिद्दीने पुण्यात व्यवसाय करतायत. पंढरीच्या विठुरायाच्या गाभाऱ्यात दरवळणारा सुगंध यांच्या दुकानात उपलब्ध आहे. केवळ एक नाही तर 30 प्रकारच्या उदबत्त्या आणि पूजा साहित्य यांनी चिंचवड परिसरात दुकान सजलंय. स्वामी भक्त असणाऱ्या श्रद्धाताईंच्या प्रवासाला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून शुभेच्छा देऊया. तुम्हाला देखील उदबत्तीचा हा दरवळ घरी हवा असेल तर इथे दिलेल्या नंबरवर संपर्क करा. डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध.